शहरात राहिलं की आपण फार पुढे गेल्यासारखं वाटतं, पण गावची आठवण आली की लक्षात येतं आपण काहीतरी मागं सोडून आलो आहोत. पुणे ते सोलापूर हा प्रवास फक्त अंतरांचा नाही, तर अनुभवांचा आहे. शहराच्या धावपळीत मन हरवलं की गाव आठवतं आणि वाटतं एक दिवस सगळं सोडून गावात विसावा घ्यायचा आहे. गाव जिथं काळ थोडा हळूच चालतो, माणसं अजूनही एकमेकांना नावानं ओळखतात. दारासमोर गेलं की चहा घेऊनच जा असा आग्रह नक्की करतात. गावातलं आभाळ मोठं असतं, चंद्र तिथे थोडा जवळचाच असतो आणि रात्रीच्या शांततेत स्वतःचेच विचार स्पष्ट ऐकू येतात. कधी कधी वाटतं या प्रगत तंत्रज्ञानाच्या युगात आपण कितीही पुढे गेलो तरी गाव आपल्यात खोल कुठेतरी साठलेलं आहे. माझ्या मनात एक इच्छा डगमगतच असते की आयुष्याच्या शेवटी पुन्हा तिथंच जायचंय, जिथं आयुष्य खरं वाटतं. गावातल्या वाऱ्यालाही आपल्या माणसांचा गंध असतो. कुणाच्या अंगणात शेवग्याचा झाड, कुणाच्या वाड्यात जुनं पिंपळ, तर कुणाच्या गोट्यात म्हैस हंबरण्याचा आवाज. हे सगळं एकत्र करून तयार होतं एक जिवंत, आपुलकीनं भरलेलं आपलं गाव. गावचं जीवन शांत असतं, शहराचं जीवन गतिमान. गावात पहाटे कोंबड्याच्या आवाजाने जाग येते, तर शहरात मोबाईलच्या अलारामने. गावातली पहाट कोवळी असते, धुक्याने माखलेली. शहरातली पहाट गडबडीची असते, ट्रॅफिक आणि धावपळीची भरलेली. गावात निसर्ग जवळ असतो, शहरात तंत्रज्ञान. गावातल्या अंगणात झाडं वाढतात, शहरातल्या गॅलरीत कुंड्या दिसतात. गावच्या रस्त्यांवर मातींचा सुगंध असतो, शहराच्या रस्त्यांवर सिमेंटचा थर. गावात माणसं ओळखीची असतात, तर शहरात नावं विसरली जातात. शहरात पैसा मिळतो, पण गावात समाधान. शहर तुमचं करिअर घडवतं, पण गाव तुमचं मन शांत करतं. शहरात मोठं घर मिळेल, पण गावात आपलेपणाचं छप्पर मिळतं. गाव तुमचं मूळ आहे आणि शहर तुमचं विस्तार. दोन्ही आवश्यक आहेत. एक आयुष्य जगण्यासाठी आणि दुसरं ते समजून घेण्यासाठी. शहरात मी जगते, पण गाव मला सगळं शिकवतं. खरं सांगायचं तर माझ्या मुलाला म्हणजेच डुडूला शाळेला सुट्ट्या लागल्या आहेत, पण मला असं वाटतं या सुट्ट्या माझ्यासाठी आहेत. मी तर चालले आहे गावी, जिथं सासू सासरे, आई वडील, गावातली लहान लेकरं आमची आतुरतेने वाट बघतात. जिथं कुत्र्यांची पिल्लं आणि कुत्रे शेपटी हलवत हलवत आमच्याकडे येतात, आमची वाट बघत असतात.
गावाकडे गेलो की कधी पहाट होते आणि कधी रात्र समजत नाही. ना घरात TV आहे ना हातात मोबाईल, बस डोळ्यांसमोर आहे हिरवा निसर्ग, कानावर पडणारा पक्ष्यांचा तो आवाज आणि मनावर आनंदाचं राज्य. आता महिना उन्हाळी कामात जाईल. लोणचं, पापड, काळा मसाला करण्यात मन गुंतून जाईल. पाडाला पिकलेला आंबा चाखण्यात जाईल. हा उन्हाळा आनंदात आणि उत्साहात जाईल. हा उन्हाळा मुक्या प्राण्यांसोबत जाईल आणि हा उन्हाळा खूप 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 थंडावा देईल. धन्यवाद.